बघा, दसादशे सरळव्याजाच्या कोणत्या दराने कोणत्याही रकमेची आठ वर्षात अडीच पट रक्कम होईल असा प्रश्न विचारला. प्रश्नामध्ये आठ वर्ष काय दर्शवली? मुदत दर्शवली. कोणत्या दराने हा प्रश्न विचारला इथं. म्हणून जर व्याजाचा दर काढायचा असेल लेकरांनो, व्याज दर काढायसाठी एक सूत्र शंभर कंसामध्ये पट वजा एक आणि छेदस्थानी प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत, ह्या काही गोष्टी. एखाद्या वेळेस प्रश्नामध्ये व्याजदर दर्शवला असेल आणि मुदत विचारली असेल तर हे व्याजदर इथं, मुदत इथं, बस. ओके, आता बघा शंभर लक्षात घ्या, शंभर आता पटीच्या ठिकाणी हे प्रश्नामध्ये दर्शवलेली अडीच पट मांडायची, मांडली सर. सूत्र सांगते त्याप्रमाणे वजा एक छेदस्थानी मुदत सुद्धा दर्शवली, कोणतीही आठ वर्ष. आता शंभर कंसामधील वजाबाकी काय तर एक पॉईंट पाच, अडीच मधून एक गेला दीड राहिला. ओके, छेदस्थानी आठ आहे सर, लक्षात घ्या. म्हणजे शंभर गुणीला हे एक पॉईंट पाच दशांश चिन्ह काढून टाका, छेदस्थानी आठ सोबत दहा गुणीला घ्या, अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदस्थानी शून्य घ्या. मात्र शून्य किती घ्या तर इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून छेदस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घेतली म्हणजे दशांश चिन्ह गायब. आता लेकरांनो पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा, लक्ष द्या, बे चूक आठ आणि बे पंच दहा हे शून्य या पाचवर, परत दोन गुणीला पंचवीस म्हणजे पन्नास. मग आता उरलं काय तर पंचवीस तीन अंशामध्ये गुणीला स्वरूपात, छेदस्थानी चार.
लक्षात घ्या, पंचवीस त्रि गणिताला इकडे घ्या सर, पंचवीस गुणिला तीन आणि छेदस्थानी चार, अर्थात हा गुणाकार पंचवीस त्रि पंच्याहत्तर छेदस्थानी चार अठरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के. हा काय प्रश्नामध्ये विचारलेला व्याजदर. कोणत्या व्याजदराने कोणत्याही रकमेची आठ वर्षात अडीच पट रक्कम होईल तर तो व्याजदर अठरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के. अशा पद्धतीच्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला तुम्हास करता येईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुपमध्ये दररोज अशा असंख्य प्रश्नांचा आम्ही सराव करतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो त्यांच्या हितार्थ. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, मनातील शंका कुशंका गणितासंबंधी विचारता येतील बिनधास्त. आणि दररोजच्या सरावामुळे होईल काय की गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास त्यामुळं वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, दुप्पट तिप्पट चौपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.